शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण जगभरात साजरी केली जात आहे आणि बुलढाणा शहरात देखील अनोख्या पद्धतीनं त्यांना अभिवादन करण्यासाठी ऑफिसर्स बुक सेंटर आणि अभ्यासिका यांच्या वतीनं जे आहे एक चित्र जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे रेखाटल्या गेलेलं आहे आणि ते बुलढाणेकरांसाठी एक मोठी या ठिकाणी बघण्यासाठी गर्दी होत आहे. ज्यांनी हे चित्र या ठिकाणी काढलेलं आहे ते आपल्यासोबत आहेत. सर, सर काय सांगाल, कुठून ही संकल्पना तुम्हाला सुचली? आज शिवाजी महाराजांना वेगळ्या पद्धतीने आपण या ठिकाणी अभिवादन करताय, काय बोलाल?
कसं आहे, शिवाजी महाराजांची जयंती सर्व वेगवेगळ्या प्रकारे साजरी करतात. तर माझा असा विचार होता की आजची जी युवक आहेत त्यांना एक शिवाजी महाराज हे म्हणजे कायमचे एक प्रेरणादायी नेतृत्व राहिलेलं आहे. तर युवकांच्या मनात एक शिवाजी महाराजांबद्दल आदर आणि जो त्यांचा जो असलेला सत्कार आहे तो कायम राहावा आणि शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे संकट त्यांना आणलेल्या अडचणीला ज्या प्रकारे सामना केला त्या प्रकारे आजच्या युवकांनी त्यांच्या आयुष्यात जे संकट आले, जे सामना आले, त्यांनी त्यांचा हे प्रश्न सोडवावा अशा त्या त्यामुळे आम्ही ही संकल्पना राबवली.
मला सांगाल, आपली अभ्यासिका आहे, मोठ्या प्रमाणात युवक आपल्याकडं या अभ्यासिकेच्या माध्यमातून क्लास वन क्लास टूच्या ज्या पोस्ट असतात किंवा U P S C M P S सीच्या तयारी करण्यासाठी आपल्याकडं विद्यार्थी येतात, त्यांना आपण कशा पद्धतीनं आजचा हा दिवस साजरा करण्यासाठी सांगाल आणि त्यांना काय प्रेरणा या ठिकाणाहून घेतली पाहिजे, काय सांगाल?
काय झालं सर, काही काळामध्ये नोकऱ्यांचं प्रमाण अतिशय क कमी झालेलं आहे, त्यामुळे अतिशय गंभीर स्पर्धा निर्माण झाली. तर मुलं काय करतात की खचून जातात त्यांच्या अपयशाला आणि ते वेगवेगळ्या मार्गाला हे लागतात. म्हणजे त्यांचं कधी कधी ते मृत्यूशी पण झुंज देतात. त्यांच्या आयुष्यात असे अनेक संकटं येतात. पण असे संकट कितीतरी वर्षापूर्वी त्यांच्या राजाच्या बी काळात आले होते. हा, तेव्हा मुघलांच्या सत्तेविरुद्ध मुघलाई सत्ता पूर्ण भारतभर होती. त्या मुघलांच्या सत्ता विरुद्ध लढण्यासाठी फक्त शिवाजी महाराज एकमेव मराठा नेतृत्व होते. तर त्यांनी त्यांच्या मावळ्यांना सोबत घेऊन असे एक प्रकारे नेतृत्व उभं केलं. वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथ या सर्वांनी त्यांनी सोबत घेतलं आणि एक यशस्वी झुंज दिली. त्यांनी त्यांचं जे त्यांना माहिती आहे की आपण शत्रूसोबत वन टू वन लढू शकत नाही, त्यामुळे त्यांनी शत्रूचा गनिमी काव्याचा वापर केला आणि गनिमी काव्याचा वापर करून त्यांनी वापर करून त्यांनी त्यांचे जे युद्ध आहे ते त्यांनी यशस्वी केलं आणि स्वराज्याची संकल्पना आपल्याला दिली. त्या आणि त्याच धर्तीवर आपण जे मुलं अभ्यास करतो त्या मुलांच्या आयुष्यात हीच हीच प्रेरणा घेऊन त्यांना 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 अडचणीचा सामना म्हणजे करण्यासाठी एक शक्ती मिळावी, त्यासाठी आपण हे सर्व करत आहोत.
निश्चितच. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा आणि सर्व अठरा पगड जातीचे मावळे सोबत घेऊन महाराजांनी महाराष्ट्रातलं स्वराज्य उभं केलं आणि त्या स्वराज्य उभं करत असताना त्यांना देखील सातत्यानं संघर्ष करावा लागला. ज्यांनी हे चित्र काढलेलं आहे ते आपल्यासोबत आहेत रवी इंगळेजी. यांनी गेल्या तीन चार दिवसांपासून हे चित्र रेखाटण्याचं काम सुरू केलेलं आहे. चार दिवस सतत त्यांनी मेहनत या ठिकाणी घेतली आहे. नेमक्या त्यांच्या मनात काय भावना आहेत काय ते जाणून घेऊया. काय तुम्हाला वाटलंय की हे चित्र आपण या ठिकाणी रेखाटलं पाहिजे? आणि त्या ठिकाणी जे आहे आपण बघितलं असेल की त्याला बाजूलाच इलेक्ट्रिकचा पोलही आहे. एवढ्या जोखमीच्या ठिकाणी त्यांनी हे चित्र काढलंय, काय सांगाल?
जीवनामध्ये आपल्याला काही करायचं असेल तर संघर्ष करावाच लागतो. जसं शिवाजी महाराजांनी जे केलं आहे, तर माझ्या माझ्याकडून जे काही होत असेल समजा त्यांचं ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो मी प्रयत्न केला, एक साधासा आणि सोपासा, आणि कंटिन्यू असं मी करत राहणार.
काय युवकांना काय सांगाल?
युवकांना बस संघर्ष हाच प्रयत्न असतो. संघर्ष केल्याशिवाय पर्याय नसतो दुसरा काही. ते केलं तरच आपण काहीतरी घडतो आणि घडणारच. खचून जाणं हे चांगलं नाही.
निश्चितच जे आहे खचून न जाता, न डगमगता आपण सातत्यानं आपला जे एम आहे तो साध्य करण्यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे. हे देखील या ठिकाणी जे आहे ज्यांनी चित्र काढलंय रवी इंगळे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. ते चित्रकार आहेत, ते त्यांच्या कामातून त्यांनी या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराज यांना अनोखं असं अभिवादन केलं आहे.